गुप्ते काकूंच्या घरी चालले, त्यांचा वाढदिवस आहे आज. तर चला, काय काय जण आलेत, काय काय जण यायचे आहेत. मी पण चालले आता, चला.
धनश्री आली का हो घरी? ठीक आहे, येईल मग तोपर्यंत चालू करू.
माझी आली तनुजा.
आले. हळदी कुंकू लावते त्या आहेत गुप्ते काकू आणि त्यांच्याच घरी आलो आहे आम्ही. त्यांचा आज वाढदिवस आहे. आज आहे ललिता पंचमी आणि त्यांचा तिथीनुसार आज वाढदिवस असतो. तर ललिता पंचमी असल्यामुळं त्यांनी आमचे हा हळदी कुंकू ही लावून ओटी भरली. चांगलं असतं ना नवरात्रीमध्ये अशी ओटी भरलेली. तर हळदी कुंकू लावलं, ओटी भरली आणि तारखेनुसार त्यांचा दोन ऑक्टोबरला वाढदिवस असतो. तर आज मी व्हिडिओ एडिट करते, तर आज आहे एक ऑक्टोबर आणि उद्या त्यांचा वाढदिवस आहे. तर आज आज पण मी त्यांना शुभेच्छा देते वाढदिवसाच्या, हार्दिक हार्दिक शुभेच्छा गुप्ते काकू. तर इथं सगळ्यांच्या गप्पा ही चालल्या होत्या, सगळेजण बोलत होते. असं आल्यानंतर खूप छान होतं वाटतं, एकत्र येतो, गप्पा टप्पा होत्यात. रोज आपापल्या कामामध्ये व्यस्त असतो आपण. आणि भिंतीवरती बघा किती खूप छान अशी डिझाईन लावली होती, तर तेच मी कॅ कॅमेरावरती करून दाखवत होती. तर खूप छान मला ती डिझाईन खूप आवडली होती भिंतीवरची.
उत्साही एकदम, झोपायलाच मला साडे अकरा बारा रोज.
उद्या सगळी बंगाली, उद्या पंचमी.
त्यांना लावून
आणि हे शुभ ते ज्याच्यात लग्न लग्न होते. होय. त्याच्यात हा पंडाल लागला. देवी आली, येईल.
उद्या पंचमीपासून आहे.
हर वर्षी नाही बसते, बढिया. सरी अशी
बघायचं होतं ना.
कशाला पाठवलं आजींना? म्हटलं मी आणले असते, मला काय जवळ.
वाढदिवसाच्या
आमच्या वैष्णव देवी. ते पाठवू.
तुला लावू का? ये उत्तर.
नाही ते इकडे प- सप्तमीला करतो.
तिकडचंच आता त्याला नॅशनॅलिटी तिकडची.
दोषाची वगैरे आहे.
अरे खूप बढिया मंदिर आहे.
आणि बँक
किती महिना झाला?
सव्वा महिन्याचा.
सव्वा महिना झाला.
हो, सव्वा महिन्याचा.
पेंडी आपल्या.
काय झालं?
नाही देते देते, बसा काकू.
अरे राहू द्या.
दिलं का तुम्हाला?
हो दिले नाही का?
सगळ्यांना वाकण्यापेक्षा एकदाच तिकडून
हो,
त्या वयामानाने नका वाकत बसू ना मग काय.
आणू का तिकडे पडा?
पण हे नको, हे नको आणि हे नको, आपला
ताईचा.
असू द्या हो, नको नको.
अरे.
नाही.
ओटी भरली म्हणून.
हे ना खेळलं खेळलं. मी फक्त बूथ केलं म्हणजे मी खेळले.
सगळ्यांबरोबर.
केव्हा नाही खेळू शकतो.
करणार ना साई बरोबर.
हो.
खाली खालीच करणार आहे.
त्यांनी लहान मुलींना पण बोलवलं होतं कन्यापूजनसाठी. तर अ, जास्त कुणी नव्हत्या, ह्या दोघीच होत्या. त्यां
सगळ्यांनाच टाकलं होतं.
त्यांचं पण पायाचं हे केलं ना.
सगळीकडे असतात ना.
आधीच लागला असेल.
नाही, रेंज.
छोटं वाला हा.
नाही नाही, मोठंच होतं पण आधी.
त्यांना स्किप करतात.
नाही, इकडून खालून.
सातपुते काकू नाही आहेत ना.
हा.
हो, हे बघ, या ये. बरी.
येते म्हटलं, पाच मिनिटात आले.
सगळ्यांना तुमची आठवण आली म्हणून तुम्हाला कॉल केला.
चेअर गेली आता.
अरे बापरे, असं केलं का? किती छान.
राहू द्या, राहू द्या, आहेत तशा राहू द्या. त्यांचा birthday.
Happy birthday.
Happy birthday dear Kaku, happy birthday to you. May God bless you, may God bless you. Happy birthday dear Kaku, happy birthday to you.
थोडा थोडा तोच सगळ्यांना देते.
तालिया.
अरे मला पण द्या.
कंटाळून जाते तुम्ही.
हे घे.
इथं आल्यानंतर अभ्यास.
उत्तरा धर, आजीला खाऊ घाल.
बरोबर.
उत्तरा खाऊ घाल.
हो, त्यांना
नाही, शुगरमुळे नाही खाऊ घालणार ना एकदम.
आजी थोडं थोडं थोडं, जास्त नको.
हा, हा.
किंचित थोडं थोडं थोडं. अगं बाई.
चांगलीच ताकद जाणार आहे. हाताने थोडा खायचंय.
थोडा दे, थोडा.
एकच ठेव.
त्यांनी मेनूमध्ये पण खूप छान पदार्थ ठेवले होते. उपवास होते त्यांच्यासाठी वेगळं आणि कुणाचे उपवास नाही आहेत त्यांच्यासाठी वेगळे. तर दोन दोन मेनू ठेवायचं म्हटल्यावर जरा कन्फ्युजन होतं, पण त्यांनी छान मेनू ठेवले होते. काय ठेवायचं नेमकं हेच कळत नसतं ना, म्हणजे उपवासाचं पण आहे, नंतर दुसरं पण आहे. उपवास होते त्यांच्यासाठी वेपर्स आणि बटाट्याचा चिवडा, नंतर केळ, मसाला दूध असं ठेवलं होतं उपवासवाल्यांसाठी. आणि ज्यांचा उपवास नव्हता त्यांच्यासाठी वडापाव, पायनॅपल शिरा, नंतर चटणी, केक असं सगळं होतं. आणि खूप छान झाला वाढदिवस गुप्ते काकूंचा आणि छान वाटलं. पुन्हा एकदा तुम्हाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तर नंतर आम्ही सगळ्यांनी ग्रुप फोटोही काढले.